So hello guys, आज आम्ही आलेलो आहे प- पंढरपूरमध्ये तुळशी वृंदावनला. तर तुम्ही बघू शकता, हे चैतन्य आहे आणि हा रणजित आहे आणि ही अमित आहे.
साक्षी घराकडं मी
तर बघू शकता इथं कसला भारी व्ह्यू आहे.
मंदिर बी आहे, हे विठ्ठलाची मूर्ती आहे. बस फोटो काढू दे.
आमचा नवीनच यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही चॅनलला लाईक करा, फॉलो करा, फॉलो नाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा, करा आणि
आणि ह्याला बघा, ही ही- ही दिसतंय का, ह्याला दोन चार शिव्या द्या. ही ही ह्या ह्याला ह्याला दोन चार शिव्या द्या, त्याशिवाय ह्याला सुधरत नाही पोरग. चला आता आपण पुढे जाऊ नेक्स्ट. चला माझ्यासोबत चला, फोटो नंतर काढू, इकडे चला.
बस हे फोटो काढाय बस हे फोटो काढ.
तुम्हाला आता अ, इथलं हे धावतो, त- तळ धावतो. हे अमोल चल की,
अरे चली
चला.
बस फोटो काढू रे, फोटो निघतो त्या.
फोटो नाही, व्लॉगिंग चालू आहे इथं. ही चैतन्य आहे बघा, ह्याला एक पण पोरगी निघलेली नाही आजपर्यंत.
आणि ते कसं कमी कराय
जरी आमच्या यूट्यूब चॅनलवरून कोणी व्ह्युअर्स ह्याला कोण आवडला तर अं, मला माझ्या I D माझ्या माझ्या आय डीमध्ये जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता, तसं काय नाही, मी ह्याची I D देतो.
कोणी कोणी इच्छुक असेल तर नंबर पाठवा. पाटील आम्ही सतरा तेरा
आणि आता बघा ही तळं, ह्यात कोणाला पावा बिवायचं असलं तर सांगा. ह्यात ह्या पंढरपूरच्या तळ्याची खासियत सांगतो तुम्हाला. मरगी तिकडं. ह्या पंढरपूरच्या तळ्याची खासियत सांगतो.
इथनं पडलं बिडलं तर लय बेकार लागते.
ह्या तळ्यामध्ये डॉल्फिन मासे माहिती आहे तुम्हाला? डॉ डॉल्फिन ते ह्याच्यात आहेत, पण आता दिसत नाहीत, हे फक्त संध्याकाळी दिसतात.
पंचवीस पंचवीस
पण जे जे डोळे चांगले आहेत त्याला दिसतात.
हो मला दिसला.
आणि बघा ह्याच्या दाना हे.